पुणे.
हा.
जेवायला या.
काय केलंय जेवायला?
काय बघ आता काय काय केलंय. या ग सगळेजण जेवायला.
थांबाय दप्तर ठेवते.
ताटल्या.
देते.
कोणाला भाकरी खायची असली तर खावा भाकरी. चपाती हे भरीत केले माझ्या पद्धतीनं. <laughs> मिरची केली आहे. ताटले घे बरं. आणि तुम्हाला सगळ्याच्या आवडीचा पदार्थ केली मी आज. दाखवू का? हे ताटले दाखव. टडँग. काय बरं हे? हा, डाळीतले फळ. हं? डाळीतले फळं म्हणते त्याला. गरम गरम डाळीतले फळं, वरण फळं, कुठं कुठं चकोल्या म्हणते त्याला. झाकून नाही ठेवल्यामुळे वरच्या बाजूला कसं झाले. मोठ्या ताटले की बाळा. पप्पाला मोठे घे, आपल्याला असं दे बारके. आवडतात का फळं? हो, हा.
काय?
फळं आवडतात का?
हम्म.
हा, लय का थोडे?
थोडं.
<laughs> थोडे देऊ का मग? बरं, थोडंच पाहिजे मग त्यांना.
चमचे पण.
नंतर पण आवडेल. बरं, घे चमचे घे तू. चला, आपण जेवायला वाढू सगळ्याला.
कसं?
हं?
तिथं ठेवा.
पुणे, चपाती मोड तू.
हा.
चपाती मोड.
किती मोडू?
हे मला एक दे. मी खाणार आहे. भाकर खाणार का तुम्ही? हा.
भाकर खाणार.
चपात्या पप्पाला किती देऊ?
इथं दिले का दोन?
दोन.
काय तर बरेच पण आहे. राव, तुम्हाला नाही नसले खायचे तर राहू दे.
मला नाही खायची, तुला खायची?
हां.
आई, मला ह्याच्यात टाका.
हां.
ओय.
हं?
चपाती खायची मला पण नाही.
गरम गरम लय भारी लागते फळ. धर.
कसले भारी बनवले.
जवळ घे की. हां.
कसले भारी बनवले.
मग कधी तर चांगलं वाटते फळं खायला आणि त्याच्याबरोबर मिरची.
ओयो, एवढं नको.
खा, मिरची घे त्याच्यासोबत, किती लागते तुला तेवढी.
तू दे.
घे की बाळा, माझा हात घालून.
दाखवू ते.
नाही, तुला नाही दाखवत मी.
माझं.
हां, नाही दाखवत बाळा तुझा चेहरा मी. काय करावं नजर बिजर लागल्यावर. मला ताट नाही, मला ताट का घेत नाही का तुम्ही?
हम्म?
मला का ताट घेत नाही?
काय माहित.
घेऊ मला देऊ वाटत नाही का तुम्हाला ताट?
घेतली होती की. आई घेते.
राहू दे.
पण मला पण भरीत पाहिजे.
हो.
भरीत.
थांब जरा.
तेच ना.
कसे झालेत फळं?
मी खाल्ले नाही तो.
नाही खाल्लं.
मला पण भरीत पाहिजे.
मिरची, वाव, भारीच आहे वा. काय एक नंबर बेत आहे. चपाती बघा किती भारी भारी. तुला घे.
एवढं.
खा की, चमचा बी नाही घेतला मला असं कसं ते.
एकच तुला.
हां, मिरची घे, तुला केवढी लागते?
तिखट असती.
नाही.
तिखट नाही मम्मी.
बरेच.
बरं नको मम्मी, मला देत नाहीस.
घे की. धर.
तू दे बाबा.
धर केवढं. अगं कसं देऊ मी बाळा? धर पटकन धर, मला टाईम नाही. घे हातानं घे. हा घे लवकर, नाही तर मी मागा.
मला लाज वाटते ती मला.
अगं हे ताट तुझं धर, राहू दे, नको तर नको, त्याच्यात टाक मला थोडं बरं.
म्हणजे मला पण दाखव थोडं थोडं.
तू आम्ही जेवताना का नाही जेवायचं नाही, रोज आधी जेवायचं आमच्या, काय उद्यापासनं कळलं नाही? हां, आम्ही जेवताना नाही जेवायचं. एवढं पटावणीच करायचं रोज जेवताना. वा, किती बी समजावून सांगितलं तर रोज तेच.
राहू दे आता, ते व्हिडिओ बनवल्यास म्हणून हे करतेस.
हा हा, मग नीट वागायचं थोडं. एवढं हे होते तर. वा, काय भारी जेवण आहे, है का नाही? खाऊन दाखव बरं कसं लागते.
थांबा.
मिरची खा.
एका काम झाले.
तुम्ही नाही जेवायला चालू केलं अजून?
आम्ही समजा अगोदर चालू केलं.
कसलं झाले जेवण?
चांगलं झालं.
तिकडं बघून का इकडं?
ते शॉर्ट बघायचे मला फक्त.
हे बघा, हेट शॉट बघायचं आहे, काही दिसत नाही नीट. मंगळझार TV आमची. जेवण करणार आहे, या जेवायला सगळेजण. बघा, असं माझ्यासारखं जेवायचं, माझ्यासारखं आपली मराठी स्टाईल. असं वांग्याचं भरीत, अशी मिरची. बघा, या खायला. एक नंबर, लय भारी. आणि हे कुठे गेलं? हे दाखव की. हे वा, जवळ घे. हे बघा, असे डाळीतले फळ करायचं. थोडं पाणी ठेवायचं बरं का यात, लय घट चांगलं नाही तर लागत. एकच नंबर. तर तुम्ही कधी करणार आहे असले फळं, कमेंट करून सांगा, रेसिपी टाकते तुम्हाला. लॉंग व्हिडिओ बघा, लय भारी. हा.
करू का? करू का?
हे बघा, एक नंबर. कधी करणार आहे सांगा तुम्ही असले फळ, या पद्धतीचे फळं. बाय, जेवण करा तुम्ही पण.